रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गणेशाला वंदन करून आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. नाम हे परमात्मा स्वरूप आहे, हा आपला आजचा विषय आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतराची, न लागती सायास जावे वनंतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. माऊलींच्या या हरिपाठामध्ये तुकाराम महाराजांनी आपल्या या अभंगातून नामाचा महिमा, नामाचे महत्त्व, नाम करण्याची वेळ, नामाचे परिणाम या सगळ्यांचा उल्लेख या अभंगामधून छान पटवून दिलेला आहे. आणि त्याच नामाचं नाम हे परमात्मा स्वरूप आहे याचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. नाम म्हणजेच भगवंताचे नाव. साधना या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावामध्ये फरक नाही. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे. नाम साधनही आहे आणि नाम साध्वी आहे. नाम सगुणही आहे आणि नाम निर्गुणही आहे. नामाचा आरंभ सगुणात आहे तर शेवट मात्र निर्गुणामध्ये आहे. आरंभ सगुणात आहे असे म्हणण्याचे कारण हे की भगवंत मुळात निर्गुण निराकार आहे. तो जेव्हा सगुणात आला तेव्हाच त्याला नामरूप लाभले आणि सगुण रूप नाहीसे झाले तरी नाम हे शिल्लकच राहिले, म्हणून तो निर्गुणामध्ये पण आहे. तेव्हा सगुण आणि निर्गुण भक्तीला आधार, सगुण आणि निर्गुण ह्या भक्तीला आधार नामाचाच आहे. नाम हा सत्संगाचा पाया आणि नाम हा सत्संगाचा कळस आहे. नाम म्हणजेच आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी आहे. लग्न झाल्यावर जशी स्त्री नवऱ्याशी एकरूप होऊन जाते त्याप्रमाणे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप बनली पाहिजे. नाम हे अत्यंत सूक्ष्म आणि वृत्तीसुद्धा सूक्ष्म आहे. म्हणून नाम घेण्याची वृत्ती सुधारेल. वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल, चित्त शांत झाले की निष्ठा उत्पन्न होईल. सगळ्याचा भावार्थ एकच आहे. अन्नाला स्वतःची चव असते, तरी पण त्यात आपण आपली गोडी आणि आवड टाकून ते खातो. पण नामाला स्वतःची चव नाही हा. त्यात आपण आपली गोडी आणि आवड घालून ते घेतले पाहिजे. आपण जितकी जास्त गोडी त्यात घालू ना, तितके ते अधिक गोड वाटेल. पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत. कोणी गाडीने जातो, कोणी एसटीने जातो, कोणी पायी वारीमधून जातो. प्रत्येकजण आपापल्या याच्याप्रमाणे जातो पंढरपूरला. पण शेवटी दर्शन मात्र त्याला बारीमधूनच घ्यावं लागते. त्याप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नामसाधना केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. आपण नाम घ्यावे, ते आपण आपल्या कानाने ऐकावे आणि घेता घेता शेवटी स्वतःला विसरून जावे. हाच नाम साधनेतला आनंदाचा मार्ग आहे. जसे आपले पण आपल्या नावात आहे ना, तसे भगवंताचे देवपणसुद्धा त्याच्या नावामध्येच आहे. आपण आज जे नाम घेतो ते नाम शेवटपर्यंत कायम राहते. परंतु देहबुद्धी जशी जशी कमी होत जाईल ना, तसे तसे अधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते. आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूप आहे असा आपल्याला अनुभव येतो. पाणी जसे शरीराचे जीवन आहे ना, तसं नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे. नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबर ते बाहेर पडावे. अंतकाळी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाव पाहिजे. नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे. नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.